टेंबलाईवाडी उड्डाण पूल ते गडमुडशिंगी कमानीपर्यंतच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून वारंवार अपघात होत आहेत. त्याचबरोबर वाहतुकीची कोंडीही होत असल्यानं हा मार्ग धोकादायक बनलाय. याबाबत ठाकरे शिवसेनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलं होतं. मात्र बांधकाम विभागानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्याचा निषेध करत उचगाव इथं खड्ड्यांना रांगोळी काढून फुलांनी सजावट करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. करवीर तालुक्यातील Kolhapur ते हुपरी रोडवरील टेंबलाईवाडी उड्डाण पूल ते गडमुडशिंगी कमानीपर्यंतच्या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. वारंवार या परिसरात अपघात होत आहेत. त्याचबरोबर वाहतुकीची कोंडी होत असल्यानं नागरिक त्रस्त आहेत. याबाबत ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा समन्वयक विक्रम चौगुले यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला खड्डे मुजवण्याबाबत निवेदन दिलं होतं. मात्र त्याकडं सार्वजनिक बांधकाम खात्यानं दुर्लक्ष केलंय. त्यामुळे बांधकाम विभागाचा निषेध करत शिवसेनेच्या वतीनं उचगाव इथं खड्ड्यांभोवती रांगोळी काढून त्यांना फुलांनी सजवण्यात आलं. याचबरोबर काही काळ रास्ता रोको आंदोलन करून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी उपअभियंता महेश कांजर यांना निवेदन देण्यात आलं. दरम्यान सार्वजनिक बांधकाम खात्यानं तात्काळ खड्डे मुजवण्यास सुरुवात केली. यावेळी Kolhapur जिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, बाळासाहेब नलवडे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, विराग करी, कृष्णात हेगडे, संजय काळुगडे, दीपक रेडेकर, पोपट रुईकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.